बा_मेघराजा, आसमानी सरी बरसतात काळ बनून आणि अंधाधुंद तांडव करून जातोस मेघराजा. तुझ्या जीवावर प्रजा सुखात आनंदात नांदते, त्या प्रजेचं अतोनात हाल करून छळून लुटून जातोस बिचाऱ्या. बा_मेघराजा, एवढा कसा काय रे निष्ठुर होतोस? जो प्रेमानं धरणी मायेवर बरसावा तो असा कोपिष्ट होऊन का खवळतो? अरे बरसायला लागलास की बरसत राहतोस नुसता वेड्यासारखा. तुझं तुलाही नाही भान राहत. व्यापून टाकतोस धरणी मायेच्या सर्वांगाला. तिच्या लेकरांनी तिच्या कुठल्या कुशीत लपून बसावं रे? जराही नाही ठाव देत. काय बोलावं आणि कुणापाशी बोलावं? तुला वाईट तरी कसं म्हणावं? तारणारा तूच आणि मारणाराही तूच. एका हातानं देणारा तूच आणि दुसऱ्या हातानं असं काढून घेणाराही तूच. तूच आहेस डोळ्यात प्राण आणून ज्याची आम्ही वाट पाहतो. तू बरसायला लागलास की आमच्या आनंदाला उधाण येतं. सुखस्वप्न पहावी ती तुझ्या जीवावर. तुझ्या चांगुलपणावरच हा साऱ्या जीवांचा सुखाचा संसार. पण आज काय म्हणावं तुला? तुझ्याकडं आस लावून बसणाऱ्या लेकरांच्या वाट्याला हे कोणतं दुःख घेऊन आलास? वैऱ्यानं डाव साधावा तसा डाव साधतोस. सुखाची रास घेऊन बरसणारा तू अशी एकदम दुःखाची आरास कशी काय मांडून जातोस? महापूर येऊन जातो रे, पण ऊर अजूनही भरून वाहतोय. रात्रंदिवस थैमान घालून वैऱ्यासारखं आक्रमण करून आमच्या सुखानं नांदणाऱ्या वस्तीत फक्त तांबड्या पाण्याचं साम्राज्य पसरवतोस. एक वेळ अशी होती की देव पाण्यात घालून तुझी वाट बघायची, पण आज तूच देवाला पाण्यात घातलंस. देवळाच्या गाभाऱ्यातला आणि घराच्या देव्हाऱ्यातला देव आपल्या मिठीत घेतलास. आमच्या पेटत्या चुलीवरून पाणी फिरवलंस. राहतं घरटं पाण्यानं भरून गेलं. चार भिंतीच्या आत गंगामाई राहायला आली. ऊन, वारा, पाऊस, पाणी झेलून आम्हाला जपणारी आमच्या कष्टाची घरं अखंड पाण्यात बुडून मातीमोल होताना उघड्या डोळ्यांनी नाही रे पाहावत. तान्ही बाळं, बाई माणसं, म्हातारी कोताऱ्या जीवांची होणारी हळसांड निहाल सांग फक्त उघड्या डोळ्यांनी कशी पाहायची रे? नात्यांच्या होणाऱ्या ताटातुटीची पुन्हा भेट घडेल की नाही ठाऊक होत नाही. गोठ्यातल्या लेकूरवाळ्या जनावरांची दावण रिकामी करताना ध्याई आतल्या आत कितींदा रडते.
तूच नाहीस, अरे गावचा पाठीराखा डोंगर सुद्धा झडप घालतो रे आमच्या गावावर. चिरडून टाकतो आपल्या उराखाली आमची माणसं. कुटुंबच्या कुटुंब गाडली जातात. नात्यांच्या अख्ख्या गोतावळ्यावर माती सारली जाते. नेणत्या जीवापासून जाणत्या जीवांचा साऱ्या साऱ्यांचा चिखल होतो. गडप झालेल्या ढिगाऱ्याखालीच त्यांना कायमची समाधी मिळते. त्या चिखलातून तान्ह्या लेकराचा निपचित गोळा वर काढताना सांग, तुला कसं वाटतं रे? नात्यांची, कष्टाची सारी सारी धनदौलत पाण्यातून वाहून कुठल्या कुठं जाते. समोरच्या कोसळणाऱ्या संकटाकडं फक्त शून्यातून बघण्यापलीकडं हातात काहीच उरत नाही. गळ्यात हुंदका दाटून किती वेळा तरी डोळ्यांना महापूर येतो. सगळ्याच वाटा खुंटलेल्या. कुणी कुठं जायचं, कुठं राहायचं, काय खायचं, पुन्ह्यांदा कसं उभं राहायचं, काही काहीच कळत नाही. डोळ्या देखत गल्ली, गाव, शहर महापुरानं वेढलेल्या पाण्याच्या पोटात. आभाळातनं टिपून बघितलं तर दिसेल ती पुराच्या लाल पाण्यात बुडालेली आमची सुखानं गजबजून जाणारी नगरी. नेहमी रहदारीनं गजबजून गेलेल्या लांब रुंद वाटा तुडुंब भरलेल्या पाण्याच्या पोटात शिरलेल्या. वरनं कोसळणारा आभाळ किती झेलायचं आणि खाली गळ्याला आलेल्या पाण्यात जगणं कुठं शोधायचं? जगण्या मरण्याच्या मधल्या तीरावर सोडून जातोस तू मेघराजा. आता होत्याचं नव्हतं झालं, काही नाही रे उरलं. कष्टानं उभं केलेलं सारं मातीमोल झालं. शेतातलं उभं पीक जमीन दोस्त झालंय. पुराच्या पाण्यात वाहून गेलं, नासून गेलं, कुजून गेलं. पैन पै साठवून ठेवलेलं सारं सारं काही वाहून गेलं. प्रपंच सारा उघड्यावर आला. राजाचा रंक झाला. घराच्या चार भिंती चारी बाजूला झाल्या. डोक्यावरचं छप्पर गळून पडलं आणि काही उरल्या सुरल्या मोडक्या तोडक्या घरात नुसता चिखल साचून राहिला. तसाच मनाच्या तळाशीही साऱ्या भावनांचा, स्वप्नांचा झालेला चिखल. निव्वळ आक्रोश जगणं हिरावून घेतलेल्या आमच्या दुर्दैवी माणसांचा. दुःखाच्या आघाताने उरातून फुटलेली अनावर किंकाळी आता ती कुणी कुणाला ऐकवावी आणि कुणी कुणाची ऐकावी. पण मेघराजा, आज माणूसच माणसाला वाचवतोय. दुःखातून सावरण्यासाठी इथे माणुसकीचा हात पुढे सरसावतोय. मोडून पडलेल्यांना वर उठवून लढण्याचं बळ देतोय. आता मंदिरात देव नाही, तो देवच रोज भेटायला येतो इथे माणसांच्या रूपातून. माणसामधल्या देवाचं इथं रोज दर्शन होतंय. आता आमचं दुखणं गाराणं त्यांच्यासमोरच मांडतोय आम्ही. बा मेघराजा, महापूर येतो रे आणि पुन्हा ओसरतोही, पण लक्षात ठेव, इथे माणसातल्या माणुसकीचा आणि प्रेमाचा जो महापूर आहे ना, तो अखंड वाहतोय. तो कधीच ओसरत नाही आणि कधी ओसरणारही नाही.